मुदखेड तालुक्यातील मौजे डोंगरगाव येथील शेतकऱ्याच्या शेतातील गोठ्यावर अचानकपणे वीज कोसळून चार गाई, दोन वासरे तसेच शेती उपयोगी साहित्य पूर्णतः जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे या शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असून सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. दिनांक सात सप्टेंबर रविवार रोजी सायंकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास अचानक डोंगरगाव शिवारात रिमझिम पाऊस, विजांचा कडकडाट सुरू झाला. या शिवारातील शेतकरी किशनराव भुजंगराव व्यवहारे, राहणार डोंगरगाव यांच्या शेतीगट क्रमांक एकशे बावन्नमध्ये शेतातील गोठ्यावर अचानकपणे वीज कोसळली असून यात चार गायी, दोन वासरे तसेच वीस पी you see pipe, तुषार संच, फवारणीची पिचकारी, जनावरांचे खाद्य एवढे इत्यादी उपयोगी साहित्य आणि पूर्णतः गोठा जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर आठ सप्टेंबर सोमवार रोजी मुदखेड महसूल प्रशासनाकडून तलाठी एस टी देवापूरकर, मुदखेड तालुका प्र पशुधन विकास अधिकारी doctor Pranita Pendkar, doctor S S Bandewar, पशुधन पर्यवेक्षक एस एम वारकड, पंच सरपंच पं शिवानंद पांडुरंग पुयड, विजय गोपीराज व्यवहारे, शिवानंद नागुराव व्यवहारे, शेतकरी किशनराव व्यवहारे, पत्रकार रुक्माजी शिंदे, अमोल टेकले, सतीश व्यवहारे, गोपीराज व्यवहारे, सुनील व्यवहारे, अनिल व्यवहारे यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचनामा करून सदर अहवाल जिल्हा प्रशासनाकडे पाठवण्यात आल्याची माहिती देण्यात आलेली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होते आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.